आमच्या आई वडिलांनी आम्हाला कधीच शिव्या नाही शिकवल्या.
आम्ही स्वतः शिकलोय.
सुने, चांगल्या माणसासोबत सारखं वाईट का होतंय ग?
तुम्ही तर चांगले पण नाही, मग तुमच्यासोबत सारखं वाईट का होतंय?
हे देवा, माझ्या नवऱ्याला लय सुखी ठेव, त्याला लय पैसे दे, भरभराटून संपत्ती दे. हा, मला काही नको, त्याच्याकडून कसं घ्यायचं ते मी बघते.
किती पण पदार्थ बनवून खा, पण जोपर्यंत भात खात नाही तोपर्यंत आत्मा काही तृप्त होत नाही.
यापुढे माणसं मरायला ना कुठल्या रोगाची पण गरज पडणार नाही. नुसतं इन्स्टा व्हॉट्सअप जरी बंद पडलं ना, अर्ध्याच्या वर लोक तडफड तडफडच मरतील.
आजकालच्या पोरीना जरा जाड झालं की लगेच टेन्शन घेतात, पण त्यांना एक सांगायचंय मला, पोरीना जाडजुडच चांगल्या दिसतात, वाळलेलं तर काय हो, बोंबील पण असतात.
पहिले मला वाटायचं मी सारखं इंस्टाग्राम वापरतेय, मला इंस्टाग्रामची बिमारी झालीय. आता सगळ्यांना इंस्टाग्राम वापरताना बघतीये, आता कळलं ही तर महामारी आहे.